जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांच्याकडून कॉर्नर सभांचा धडाका, कॉर्नर सभेतून काँग्रेसवर प्रहार. नंदुरबार जिल्ह्यात गाव पातळीवरचे मेळावे घेऊन कार्यकर्त्यांशी संवाद करण्याची पूर्ण मतदारसंघातील फेरी संपताच, भाजपाच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांनी कॉर्नर सभा घेण्याचा धडाका सुरू केला आहे. 18 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी त्यांनी शहादा विधानसभा क्षेत्रातील म्हसावद, राणीपूर आणि नवागाव या ठिकाणी कॉर्नर सभा घेतल्या. शहादा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या सभापती हेमलता शितोळे, डॉक्टर कांतीलाल टाटिया यांच्यासह स्थानिक मान्यवर कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. म्हसावद, राणीपूर आणि नवागाव या ठिकाणी पार पडलेल्या कॉर्नर सभांमधून खासदार डॉक्टर हिना गावित यांनी काँग्रेसकडून केल्या जाणाऱ्या अपप्रचाराचे जोरदार खंडन केले व मोदी सरकार आणि गावित परिवाराविरोधात केल्या जाणाऱ्या आरोपांचाही खरपूस समाचार घेतला. स्वातंत्र्य प्राप्तीपासून आतापर्यंत कोणीही देऊ शकले नाही इतके घरकुल आपण मागील 10 वर्षात नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील बेघरांना मिळवून दिले आहे. काँग्रेस नेते आतापर्यंत प्रत्येक योजना केवळ आप्तस्वकीयांसाठी राबवत आले. आदिवासींचा जीवन आधार असलेले जंगल काँग्रेस नेत्यांनी साफ केले. त्या उलट आम्ही मागील 10 वर्षात आदिवासी घटकांना खरा न्याय मिळवून दिला. जीवनमान बदलवून देणाऱ्या योजना आदिवासींसाठी दिल्या. गावातील महिलांना सुद्धा लाभ मिळवून दिले. आत्मनिर्भर बनाव्या यासाठी 1300 बचत गटातील महिलांना प्रत्येकी 10,000चे सहाय्य दिले. 2,43,000 महिलांना मोफत गॅस कनेक्शन दिले. मोदी सरकारने सर्वाधिक योजना महिलांसाठी राबवल्या. इतके वर्ष सत्ता भोगणाऱ्या काँग्रेसकडून आदिवासींना आणि महिलांना हा सन्मान व अधिकार कधी मिळाला नाही, अशा शब्दात खासदार डॉक्टर हिना गावित यांनी घणाघात केला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
का आपो जे लोक हाय आदिवासी समाजू मेरे खूप वर्षापासून सादा को में रहते हैं, केडा कुडा पोंगो हाय, केडा माती पोंगो हाय, ता इया बाठा लोकुने पक्के घरकुले मिलाजो. आणि मोदी साहेब हुई प्रधानमंत्री आवास योजना ही घरकुलू योजना सुरू केली आणि ती योजना में आपो नशा 1,18,000 गोरगरीब लोकोने घरकुले मंजूर दी. जास्तीत जास्त योजना आपो बायू खातूर लावली. मायो गॅसू योजना तर लाली जे, त्यांच्या गॅसू योजना वाटा आई आली त्या टायमाल मन खेले बाया खेल डाया आजले हा मा अत्ती पाडी आणि माना के बाय आमान घरकुल वरकुल मंजूर की दे आमान गोठा को 2014 पेला जहाँ आपो देशुम काँग्रेसु सरकार आतो, देश आजाद, पण ते फक्त काँग्रेसवाल्यांनाच मिळतील. ते आपो गोरबू खातूर आवतलेच नाही. ई काँग्रेसवाले तियान लोकून घरकुले देले, तियान पुढारी, तिया पे बोंगला रे ते बी बेन बेन तीन तीन दाव घरकुले मिली. आणि आपो गरीब लोक बिचारे, एक भी गाव आपो नंदुरबार जिल्हा में तो नहीं छुडे जी ही घरकुल ना मिली. मध्ये आम्ही घरकुलं दिली. ज्यांना घरकुलं मिळाली नसतील त्यांना पण माझी विनंती आहे की येणाऱ्या या पुढच्या काळामध्ये जे घरकुलच्या लाभापासून वंचित होते त्यांना अजून या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण घरकुल देणार आहोत. आतापर्यंत नंदुरबार जिल्ह्यामध्ये जेव्हापासून घरकुलची योजना, आपली प्रधानमंत्री आवास योजना ही सुरू झाली, तेव्हापासून 1,18,000 गोरगरीब लोकांना मी भारत सरकारकडून घरकुलं मिळवून द्यायचं काम आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये केले. आजपर्यंत एवढे घरकुलं कधीच आले नाही. काँग्रेसच्या काळात तर अशी परिस्थिती होती की गोरगरीब लोकांना तर घरकुल भेटायचंच नाही, ते त्यांच्या त्यांच्या काँग्रेसच्या पुढाऱ्यांचे नाव लिहून पाठवायचे दिल्लीला घरकुलसाठी. तुम्ही बघा, गावागावामध्ये काँग्रेसचे पुढारी होते त्यांनाच पूर्वी घरकुल भेटायचे. कुठे गोरगरिबाला यांनी घरकुल दिलं? कुठे आपल्या